शेतकऱ्यांसाठी आज दिनांक एकोणतीस एप्रिल वार सोमवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. कांद्या दराबाबत मोठे अपडेट. सहा देशांमध्ये नव्याण्णव हजार टन लाल कांद्याच्या निर्यातीस परवानगी. निर्णय नवा की जुना याची होत आहे मोठ्या प्रमाणात चर्चा. पहिल्या घोषणेतील निम्म्या कांद्याची निर्यात झाली नाही, यामुळे शेतकरी वर्ग नाराजीत. बागेतून थेट देश विदेशात जाणार कोकणचा हापूस. डाक विभागाची फार्म टू फोर्क संकल्पना. सेवेचे दरही पाहायला मिळत आहेत कमी. या कंपन्यांसोबत सामंजस्य करणार. सध्याची स्थिती रेल डाक गतिशक्तीचा वापर करण्याचे देखील पाहायला मिळत आहे आव्हान. आता डायरेक्ट जे आहे ते बागेतून जे आहे ते विदेशामध्ये कोकणचा हापूस जे आहे ते जातानाच आपल्याला अजून काही दिवसामध्ये दिसून येऊ शकतं. कोल्हापूरला वळव्याच्या पावसाचा तडाखा, पिकांचे नुकसान, घरांची झाली पडझड. तशीच परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. मराठवाडा असो किंवा विदर्भ असो याही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. सध्या पाहायला गेलं तर कोल्हापूर या ठिकाणी वळव्याच्या पावसाने जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तडाखा बसलेला आहे. पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यासोबत जे आहे ते घरांची पत्रे देखील उडाली आहेत व घरांची पडझड झाली आहे. उन्हाळी पिके लागली सुकू, भंडाऱ्यातून आवर्तन. सध्या जे आहे ते शेतकऱ्यांची भाग मागणी, दोन्ही धरणात तीस टक्के पाणी साठा, भंडारदरातून जे आहे ते अशा स्थितीची आपल्याला पाहायला मिळत आहे शक्यता. सध्या पाहायला गेलं तर नदीवरील बंधारे भरणार का असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. व तसेच एकंदरीत पाहायला गेलं तर उन्हाळी पिके लागली सुकू व भंडारदरातून आवर्तन जे आहे ते हवे अशी मागणी शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे ते अजून काही शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये डाळींची आयात दुपटीने वाढली. सध्याची स्थिती शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने अनेक उपयोजना केल्या असूनही आयातीत जे आहे ते भारताची अंमलबजावणी कायम आहे. या अंतर्गत जे आहे ते गरजा पूर्ण करण्यासाठी अजून मोठ्या प्रमाणामध्ये डाळीचे उत्पादन आयात करावे लागणार असल्याचं स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये डाळीची आवक जी आहे ती दुपटीने वाढलेली आहे. पीक कर्ज काढताना आता पाचशेच्या स्टॅम्पपासून मुक्ती. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आता जे आहे ते एक रुपयाच्या तिकिटावर शेतकऱ्यांना मिळणार आहे कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपूर्वी कर्जाबाबत वेगळी स्थिती होती, परंतु आता जे आहे ते पीक कर्ज काढत्या वेळेस आता पाचशेच्या स्टॅम्पपासून जे आहे ते मुक्ती मिळणार आहे. एक रुपयाच्या तिकिटावर जे आहे ते शेतकऱ्यांना आता कर्ज जे आहे ते मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
हवामानाबाबत छोटीशी अपडेट. महाराष्ट्रावर चक्राकार वारे सक्रिय. आज काही ठिकाणी देखील पावसाची शक्यता. ढगांच्या गडगडाटासह पावसाचा देण्यात येत आलेला आहे इशारा. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी गडगडाटासह वादळी पावसाचा इशारा जे आहे ते देण्यात आलेला आहे. शेतकऱ्याची एकतीस लाखांची फसवणूक. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी जे आहे ते महादेव शिंगोडगा राचोगांड यांची तिघा व्यापाऱ्यांनी द्राक्षाचे पैसे न देताच एकतीस लाखांची फसवणूक केली. या प्रकरणी जे आहे ते राचगोंडा यांच्या फिर्यादीनुसार जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर यामध्ये नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचे एकतीस लाखांचे झाल्यास पाहायला मिळत आहे. अशी फसवणूक फसवणूक झाली आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर देखील आहे. पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील येणार आहेत. आता ती अपडेट पाहण्याऐवजी एक त्याआधी आपण छोटीशी केळीच्या दराबाबत अपडेट पाहूयात. खानदेशात मृगबहार केळीच्या लागवडीला सुरुवात. केळीला काही ठिकाणी मिळत आहे चांगला दर. तसेच कच्च्या केळीच्या पिठापासून कुकीज. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खानदेशामध्ये जे आहे ते मृग बाहेर केळीच्या लागवडीला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे व कच्च्या केळीपासून पिठाची कुकीज जे आहे ते होताना दिसून आलेलं आहे. दूध खरेदी दरात दोन रुपयांनी वाढ, संकलनात घट असल्याने दरात सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर दरात घसरण झाल्याने तसेच उन्हामुळे दूध संकल्पना पंधरा ते वीस टक्क्यांनी घट झाली. अशातच जे आहे ते लग्नसराई व उन्हाळ्यात दुग्धजन्य पदार्थाची मागणी वाढल्याने दूध खरेदी दरात हळूहळू वाढ होत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये भरपूर ठिकाणी जे आहे ते आता ही वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये काही का होईना आनंदाचे वातावरण थोडेफार दिसून येत आहे. सध्या स्थितीला कारण म्हणजे आता लग्न सराईचे कार्यक्रम जास्त प्रमाणात होऊ लागलेले आहेत, त्यामुळे आपल्याला असा फरक जे आहे ते दिसून येत आहे. पीक कर्ज काढताना आता पाचशेच्या स्टॅम्प पासून मुक्ती. शेतकरी मित्रांनो, आता याबाबत आता आपण सविस्तर अपडेट पाहूयात. मागील आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलेला आहे, परंतु आता सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. एक रुपयाच्या तिकिटावर शेतकऱ्यांना जे आहे ते मिळणार आहे कर्ज. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत कर्जासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच केली. संबंधित बँकांना त्यांनी तसे आदेश दिले असून आता शेतकऱ्यांना पाचशेच्या स्टॅम्पऐवजी एक रुपयाच्या तिकिटावर शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे. नव्याने पीक कर्ज घ्यायचे असल्यास अनेक शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्काचा अतिरिक्त भार सोसावा लागत होता. शेतकऱ्यांना किमान पाचशे रुपयांना मुद्रक शुल्क घेऊन जे आहे ते नव्याने पीक कर्ज घ्यायचे असल्यास संबंधित बँक शाखेत असा अर्ज करायचा कसा करायचा ते देखील सांगितलेलं आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी मुद्रांक शुल्क माफ केल्यानंतर शेतकरी अंमलबजावणीचे जे आहे ती वाट पाहत असल्याची स्थिती राज्यात दिसून येत आहे. यामुळे जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्गामध्ये आपल्याला काही ना काही आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. एक खुशखबरच म्हणावं लागेल. शेतकऱ्याला कर्जबाजारी होण्यापासून रोखणार शिवसेनेच्या ठाकरे गटाचा वचननामा झाला आहे सादर. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जबाजारी करण्यापासून रोखू असे आश्वासन शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आपल्या जाहीरनाम्यात दिलेले आहे. हा जाहीरनामा नसून ती वचननामा आहे असं सांगून यात शेती, उद्योग, महिलांबाबत आश्वासने दिली गेलेली आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा जे आहे ते जाहीरनामा अशा प्रकारे जाहीर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर पक्षाचा जाहीरनामा जे आहे ते सादर करून हा जाहीरनामा नसून वचननामा आहे असे सांगून त्यात बी बियाणे, जंतुनाशक औषधे, खते, अवजारे इत्यादीवरील जी एस टी काढून टाकली जाईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला शेतकऱ्याला कर्जबाजारी होण्यापासून रोखणार असं देखील ते म्हणाले आहेत व शिवसेनेचा ठाकरे गटाचा प्रचार देखील आता जे आहे ते म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे, शिवसेनेच्या ठाकरे गटाचा वचननामा सादर झाल्याचं देखील ते आपल्याला माहितीमधून मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर अशा प्रकारे माहिती जी आहे ती गुरुवारी जे आपल्याला आल्याचं दिसून येत आहे व असा जाहीरनामा जे आहे ते गुरुवारी त्यांनी सादर केलेला आहे. यामुळे काही ना काही जे आहे ते थोडी मोठी बातमीच म्हणावं लागेल. आता शेतकऱ्यांचे जे आहे ते अजून काही जाहीरनामा येतो की काय याच्याकडे लक्ष लागलेले आहे. सोयाबीन दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सोयाबीन बाजारातील नरमाई अजूनही कायम आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात चढ उतार जे आहे ते सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस डॉलर प्रति शेल्सवर होते, तर सोयाबीन तीनशे बेचाळीस डॉलर प्रति टनावर होते. देशातील बाजारातील सोयाबीनचे चढ उतार सुरूच असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर देशातील बाजारात सोयाबीनला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान जे आहे ते दर मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर सोयाबीनला चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांपर्यंत काही ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. तसेच संभाजीनगर या ठिकाणी सोयाबीनचे दर जे आहे ते चार हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. परंतु इतर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये शंभर ते दीडशे रुपयांची घसरण होत आहे. म्हणजे सध्या स्थितीचा विचार केला तर सोयाबीन दरामध्ये चढ उतारच आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराजीतच आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी तर आपण पाहिलेली आहे. एक शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत ट्रेडिंग विषयी फायनान्शियल अपडेट आहे. आता अर्निंग विषयी जर पाहायला गेलं तर विक्री वाढली, मारुती सुझुकीची तिजोरी भरली अशा प्रकारचे अपडेट पाहिलेले होते. परंतु आज जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये आपल्याला जे आहे ती थोडी वेगळी स्थिती पाहायला मिळालेली आहे. आता जे आहे ते उद्याची काय अपडेट आहे तीही आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फायनान्शियल अर्निंग विषयी कोणती अपडेट असो, ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केटचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.